तर मग अर्धमास वैशाख अर्धमास ज्येष्ठ फार होती कष्ट निवृत्ती राजा. अर्धमास वैशाख म्हणजे वैशाख वद्य मास धरायचा, वद्य पक्ष. अर्धमास ज्येष्ठ म्हणजे ज्येष्ठातला शुद्ध पक्ष धरायचा. आणि मग शुद्ध ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमा म्हणजे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेपर्यंत ही सगळी मंडळी तिथं मेहुणला किंवा कोथळीला होती. आणि तिथून मग ही सगळी मंडळी आता तिथून पाच दिवसात तिथं पंचवटीला यायचं होतं. मग यायचं कसं? तर मग ही सगळी मंडळी विमानी बैसली विठ्ठल सुखमूर्ती घेतला निवृत्ती मध्यभागी. आणि मग निवृत्तीनाथाला घेऊन पांडुरंग सगळी विमानाने ही सगळी मंडळी सप्तशृंगा आले देवसुरगण उतरली विमाने नामा म्हणे. आणि मग हे सप्तशृंगाला द्वितीया तृतीया चतुर्थी ज्येष्ठ वद्य द्वितीया तृतीया चतुर्थी असे तीन दिवस सप्तशृंगाला राहिले. आणि मग पंचमीच्या दिवशी गेले पंचवटी, उतरले तटी गौतमीचे. मग ज्येष्ठ शुद्ध ज्येष्ठ वद्य पंचमीला शालिवाहन शके बाराशे एकोणीस चालू झाला होता. आणि या वेळेला ही सगळी मंडळी पंचमीला पंचमीच्या दिवशी गेले पंचवटी, उतरले तटी गौतमीचे. आणि मग तिथून सुंदर नारायण गौरविले फार. हे सुंदर नारायणाचं मंदिर नाशिक शहरात आहे. पंचवटीचं स्नान करून मग ही सगळी मंडळी सुंदर नारायणाच्या दर्शनाला गेली. सुंदर नारायणाचं दर्शन घेऊन आता या मंडळीला सगळ्यांना त्र्यंबकला निवृत्तीनाथाला समाधी द्यायला यायचे, पण हरिहर किल्ल्याला जायचं होतं. सहसमुदायेशी उठावे शारंगधरा हरिहरेश्वरा जाऊ आता. तर हा हरिहर किल्ला निवृत्तीनाथाच्या नीट पाठीमागे आहे बघा असा. आणि मग ही सगळी मंडळी त्र्यंबकला आली आणि हरिहर किल्ल्याला गेली असं नाही झालं, तर त्र्यंबक ओलांडून हरिहर किल्ल्याला गेली नाही. मग ही सगळी मंडळी कुठं गेली? तर समाधीच्या अभंगातप्रमाणे सुरस सर्व तीर्थे आदी पुरातन केली नारायण तीर्थयात्रा. सुरस सर्व तीर्थे असं बहुवचन, सर्व तीर्थ करत गेली. मग इथं सर्व तीर्थ कुठं कुठं आहेत? सुरस सर्व तीर्थे आदी पुरातन. तर मग हे कावनईला धारा तीर्थावर गेली, जिथं आपला उद्याचा मुक्काम आहे. आणि मग ही सगळी कावनईला धारा तीर्थावर गेली, तिथं धारा तीर्थाचं स्नान केलं. तिथून मग ही सगळी मंडळी सहसमुदायाशी उठावी शारंगधरा हरिहरेश्वरा जाऊ आता हरिहर किल्ल्याला गेली. आपल्याला त्या हरिहर किल्ल्याच्या पायथ्याला जायचंय. हरिहर किल्ल्यावरून ही सगळी मंडळ साधू संत मंडळी तसेच चक्रतीर्थावर आली. आपल्याला त्या चक्रतीर्थावर सुद्धा जायचं. चक्रतीर्थ भेजे इथं आले. चक्रतीर्थी पोहा म्हणती आला थोर उतरले भार वैष्णवांचे. चक्रतीर्थावर ही मंडळी खाली कोटी तीर्थ आहे, त्या कोटी तीर्थालाही आपल्याला जायचं. आणि मग तिथं नामा म्हणे कोटी तीर्थाचे तीर्थ वळले पैसाचे पाप जाईल अनंत जन्माचे एक स्नान केले. या कोटी तीर्थावरून ही सगळी मंडळी इथं आली. मग कुशावर्तावर स्नान करून द्वादशीला निवृत्तीनाथाला समाधी दिली. असे या पंचक्रोशीमध्ये धारातीर्थ, चक्रतीर्थ, कोटीतीर्थ आणि कुशावर्त तीर्थ अशी चार तीर्थ येतात. हरिहर किल्ला येतो आणि अशी खूप गोड प्रदक्षिणा आहे. ज्या मार्गाने ही सगळी मंडळी निवृत्तीनाथ महाराज ही मंडळी गेली तीच ही तीर्थयात्रा आहे. सुरस सर्व तीर्थे आदी पुरातन केली नारायण तीर्थयात्रा. मग गेले पाच वर्षापासून श्रीमन निवृत्तीनाथ महाराज पंचक्रोशी मंडळ जिल्हा नाशिक ही मंडळी या पंचक्रोशी प्रदक्षिणेचं आयोजन करतात आणि आपण सगळी बृहन महाराष्ट्रातून मंडळी येतात. आज श्रीमन निवृत्तीनाथ महाराजांचं दर्शन घेऊन या पंचक्रोशी प्रदक्षिणा प्रारंभ होणार आहे. आज आपण निवृत्तीनाथाचं दर्शन घेणार, कुशावर्त गोदावरीचं घेणार, त्र्यंबक राजाचं दर्शन घेणार, ब्रह्मगिरीचं दर्शन घेणार आणि या दिंडीचं प्रस्थान होणार. सगळ्या महाराष्ट्राला विनंती की आपण जीवनात एकदा तरी ही प्रदक्षिणा केली पाहिजे.